नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा channel. आजचा विषय महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदी व काही महत्त्वाच्या व्याख्या. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सूचना, आपण अजूनही ग्रामविकास ई सेवा channel ला सबस्क्राईब केले नसल्यास दररोज रिलीज होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्यामुळे आमच्या टीमला प्रेरणा मिळेल. चला तर बघूया. पहिली व्याख्या आहे विभागीय चौकशी म्हणजे काय? गैरवर्तन, मिसकंडक्ट, अयोग्य वर्तन, हेतुपुरस्कर हेतुपूर्वक चूक करणे, वर्तनाचा योग्य स्तर न राखणे किंवा कर्तव्य पालनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे किंवा जाणीवपूर्वक कायदा मोडणे. दुसरा आहे प्रारंभिक चौकशी. महाराष्ट्र विभागीय चौकशी साक्षीदारांना हजर राहणे आणि दस्तावर दस्तऐवज सादर करण्यास भाग पाडणे अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. याचा अर्थ कलम दोन मध्ये निर्देश केलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या विरुद्ध विभागीय चौकशी करण्याचा आदेश देण्यासाठी सकृत दर्शनी संयुक्तिक बाजू अस्तित्वात आहे किंवा नाही यासंबंधीचा निर्णय घेणे, संबंधित प्राधिकाऱ्याला शक्य व्हावे यासाठी अशा व्यक्तीविरुद्ध करण्यात आलेल्या आरोपांच्या सत्यतेविषयी किंवा खोटेपणाविषयी खात्री करून घेण्यासाठी महत्त्वाची तथ्य व साक्षी पुरावा मिळवण्यासाठी केलेली चौकशी असा आहे. तिसरा, अपचारी कर्मचारी कशाला म्हणतात? ज्या कर्मचाऱ्यावर गैरवर्तनाचा आरोप आहे व ज्याचेवर दोषारोप पत्र बजावण्यात आले आहे असा कर्मचारी, यालाच दोषारोपित कर्मचारी देखील म्हणतात. दोषारोप पत्र म्हणजेच चार्जशीट, कर्मचाऱ्याला त्याच्याविरुद्ध लावलेले आरोप कळवणारा दस्तऐवज. दोषारोपांचे विवरणपत्र, ज्यामध्ये गैरवर्तनासंबंधित घटनेचे काळ, वेळ, ठिकाण, परिस्थिती, मोजमापे, शास शासनाचे झालेले नुकसान इत्यादी बाबतचा तपशीलवार वर्णन केले जाते असा दस्तऐवज. शिस्तभंगविषयक कारवाई किंवा विभागीय चौकशी, <clears throat> अर्धन्यायिक कारवाई ज्याची सुरुवात अपचारीला निलंबित करण्यापासून किंवा दोषारोप पत्र जारी करण्यापासून होते. आजच्या व्हिडिओमधील विषय आपणास कसा वाटतो कमेंटमध्ये नोंदवा.
नियुक्ती प्राधिकरण. शासकीय कर्मचारी त्यावेळी ज्या सेवेतील सदस्य असेल त्या सेवेमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवेचा ज्या श्रेणीमध्ये त्यावेळेस समावेश केला असेल त्या श्रेणीमध्ये नियुक्ती करण्यास सक्षम असणारे प्राधिकरण शिस्तभंग विषयक प्राधिकरण. नियमांमध्ये नमूद शिक्षांपैकी कोणतीही शिक्षा फर्मावण्यास सक्षम असलेला नियुक्ती अधिकारी. त्यानंतर आहे सादरकर्ता अधिकारी. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नियम आठ मधील पाच क अन्वये शिस्तभंग विषयक प्राधिकरणातर्फे चौकशीचे प्रकरण सादर करण्यासाठी नेमलेला अधिकारी. चौकशी प्राधिकारी. महाराष्ट्र विभागीय चौकशी साक्षीदारांना हजर राहण्यास आणि दस्तावर दस्तऐवज सादर करण्यास भाग पाडणे अधिनियम एकोणीसशे तीन ख. कोणतीही प्रारंभिक चौकशी करण्याचा ज्याचा उद्देश आहे किंवा अशी चौकशी करण्याचा ज्याला निर्देश देण्यात आला आहे तो अधिकारी कि अथवा प्राधिकारी. विभागीय चौकशीचे काम चालवण्यासाठी राज्य शासनास दुय्यम असणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याने अथवा प्राधिकाऱ्याने नेमलेला कोणताही अधिकारी किंवा प्राधिकारी असा आहे आणि त्यामध्ये त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे किंवा नियमाद्वारे अथवा त्या अन्वये त्या चौकशीचे काम चालवण्याचा अधिकार प्रदान करण्यात आलेल्या कोणत्याही अधिकाऱ्याचा किंवा प्राधिकाऱ्याचा समावेश होतो. चौकशी प्राधिकरण. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नियम आठ दोन अन्वये शिस्तभंग विषयक प्राधिकरणाने नेमलेला चौकशी अधिकारी. बचाव सहाय्यक. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नियम आठ आठ अन्वये दोषारोपांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अपचारीने नेमलेला सेवारत किंवा सेवानिवृत्त कर्मचारी. शिस्तभंग विषयक प्राधिकरणाने विधी व्यावसायिकची मदत घेण्याची परवानगी देणे आवश्यक आहे. उलट फेर तपासणी. तपासणी उलट तपासणी झाल्यानंतर साक्षीदाराला एखाद्या मुद्द्याबद्दल स्पष्टीकरण देण्यास सांगणे.
एकतर्फी चौकशी. चौकशीसाठी अपचारी उपलब्ध होत नसेल, चौकशीला हजर राहत नसेल, सहकारी सहकार्य करत नसेल अशा परिस्थितीत केलेली चौकशीला आपण एकतर्फी चौकशी असे म्हणू शकतो. अपीलीय प्राधिकरण शिस्तभंगविषयक प्राधिकरणापेक्षा वरिष्ठ प्राधिकरण ज्याच्याकडे शिक्षा आदेशाविरुद्ध, निलंबन आदेशाविरुद्ध अपील करता येते अशा प्राधिकरणास अपीलीय प्राधिकरण म्हणतात. आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी अन्वये निलंबन ह्या विषयाचा ची माहिती आपणास देणार आहोत. तसेच ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे एक वेबसाईटची निर्मिती करण्यात आलेली आहे. सदर वेबसाईटवर शासनाचे विभागनिहाय शासन निर्णय आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये आपण बघू शकता सेवाविषयक शासन निर्णयामधील सेवाविषयक टॅबमध्ये टॅबवर क्लिक केल्यावर आपल्याला असे विषयनिहाय शासन निर्णय आपल्याला बघायला मिळतील. बघा, मी तुम्हाला स्क्रॉल करून दाखवत आहे. तर सेवाविषयक बाबींमध्ये साधारणतः एक पन्नास ते साठ विषयांचे शासन निर्णय विषयनिहाय दिलेले आहेत. तर आपल्या आवश्यकतेनुसार आपण ते बघू शकतात, वाचू शकतात, डाउनलोड करून त्याचा आपण वापर करू शकतो. बघा, आता समोर आहे विषय विभागीय चौकशी. ह्या विभागीय चौकशी ह्या टॅबवर आपण क्लिक केलं की विभागीय चौकशी संबंधीचे सर्व शासन निर्णय आपल्याला बघायला मिळतील. आपण डिसेंड डिसेंडिंग ऑर्डरने ते दिलेले आहेत, म्हणजे आजच्या तारखेपासून तर जुने शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापर्यंतचे आपण दिलेले आहेत. बघा, एकोणीसशे शहाण्णव पर्यंतचे शासन निर्णय यावर सध्या उपलब्ध आहेत. बघा, आपण ह्या पेजवरील ऑरेंज कलरची जी लिंक आहे त्या लिंकवर आपण कर्सर नेल्यावर बघा कर्सर चेंज होतोय, म्हणजे या ठिकाणी लिंक उपलब्ध आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण लिंकवर क्लिक केल्यानंतर तो शासन निर्णय डाउनलोड करू शकतो. बघा, याच्यावर क्लिक केलं की तो शासन निर्णय आपल्याला उपलब्ध होईल. इथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपण आपल्याला दुसरा विषय हवा असेल तर आपण इथून बॅक करू शकतात किंवा साईटवर काही ह्या संबंधित वेगवेगळे सजेशन आपल्याला दिलेले आहेत, त्या सजेशननुसार आपण शासन निर्णय आपणास हवा तो शासन निर्णयाच्या लिंकवर आपण क्लिक करून आपण तो ओपन करू शकतो. बघा, शासकीय पंच ह्या विषयावरची माहिती किंवा शासन निर्णय मला बघायचे असतील तर यावर क्लिक करायचं आहे. बघा, शासकीय पंच त्या संबंधीचे शासन निर्णय आपल्याला इथे उपलब्ध आहे. ऑरेंज कलर ची जी लिंक आहे त्यावर आपण क्लिक केलं तर शासन निर्णय मिळवू शकतो. ह्या साईटबद्दलही आपण आपला अभिप्राय इथे बघा, मुखपृष्ठ वर क्लिक केल्यानंतर सर्वात खाली आपल्याला अभिप्राय चा जो फॉर्म आहे तो आपणास दिसत आहे. यामध्ये आपण आपला अभिप्राय नोंदवू शकता. तसेच ग्रामविकास ई सेवा channel मार्फत निर्गमित होणारे जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ सुद्धा मुखपृष्ठावर आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. बघा, लोड मोर म्हटल्यावर आतापर्यंतचे ग्रामविकास ई सेवा चॅनलचे सर्व व्हिडिओज आपणास इथून बघता येतील. आवश्यकतेनुसार आपण ते व्हिडिओ बघू शकता. आता एक विनंती आहे, सद सदर channel हे कर्मचारी व अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक लेखा लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार हे channel राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयांचे वाचन करावे. सदर त्रुटी किंवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा आमच्या टीमतर्फे करण्यात येईल. आपले ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुढील भागामध्ये आपण महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकोणऐंशी मधील निलंबन ह्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.